प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पण पोहोचले आहेत आणि भुंगाची सुद्धा गाडी जमलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज चांगला असं मैदान मोह पाटी स्वर्गीय बालूशेठ पाटील मोह पनवेल यांच्या नावासाठी कायम हा मैदान होत असतो. वर्षानुवर्ष झाले आपण बघतो त्यांचं नाव या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये टिकून ठेवलं ते त्यांच्या गावकऱ्यांनी, त्यांच्या मुलांनी आणि कुठेतरी बघा त्यांच्या नावाने त्यांचा पक्षसुद्धा पळतोय. तसंच आजचा हा 25 जानेवारीचा मैदान जो इथं मोहच्या पाटील संपन्न होतोय. तर मी पोहोचलोय आता जस्ट, मला वाटतं मी 3 वाजता पोहोचलोय. तर कोणकोणती बैलं आल्यात आणि कोणकोणत्या लढती होणार आहेत त्या दाखवतो थोडक्यात तुम्हाला. आणि उद्याचा मैदान 26 जानेवारीचा तो पण खूप मोठा मैदान होणार आहे. तसं आजच्या या मैदानाला गर्दी आहे ना, तर उद्याच्या मैदानाला पण गर्दी असेल. तर चला सध्या आजच्या या मैदानाचे अपडेट तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता भारत शेठ म्हात्रे नागझरीकरांचा बाल्याबाई निघलाय पळण्यासाठी आणि त्याची एक शर्यत पण जमली. शर्यत जमली ना भाऊ? साईडला बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पण पोहोचले आहेत आणि भुंगाची सुद्धा गाडी जमलेली आहे. तर मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता महाराष्ट्राची लाडकी जोडी सैराट आणि सैराट सोबत पळणार आहे आर्य मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा. ही गाडी सुद्धा आता निघले पळण्यासाठी. अजून इथे बऱ्याचशाच गाड्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो कोणकोणत्या आहेत. त्या साईडला बघू शकता वीर फार्मास वाजेकरांचा राणा सुद्धा आजच्या या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज. या साईडला बघू शकता आपले प्रसिद्ध गाडा मालक SK Naik Kolikopar यांची नवीन खरेदी झाली होती. आता आपण मुलाखत घेतली त्यांच्या दावणीचा हा लिमजा सुद्धा निघल्या पळण्यासाठी. इकडे या साईडला बघू शकतात पंछी पारकरांचा चतुर सुद्धा निघल्या पळण्यासाठी. तर मित्रांनो इकडे या साईडला बघू शकतात आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा आरती शेठ पाटील चिंचपारा पनवेल, शारदा पाटील पुणे यांचा लक्ष सुद्धा या आजच्या मोहच्या मैदानामध्ये पळण्यासाठी निघलाय. इकडे या साईडला बघू शकतात गावठी वासरू उमऱ्या वाकलंकरांचा उमऱ्या सुद्धा निघलाय पळण्यासाठी. पण तसंच तुम्ही या साईडला बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील यांचा महबूब सुद्धा निघलाय पळण्यासाठी. तर आपण बघूया थोडक्यातच कुठल्या कुठल्या गाड्या निघल्यात. सर्व गाडा मालक सुद्धा आहेत इथं बघू शकता, खूप गर्दी झालेली आहे आजच्या या मैदानाला. या साईडला बघू शकता बादल बैलाचे मालक संदीप भाई देसाई हे सुद्धा पोहोचले आहेत मैदानामध्ये आणि किरण बांगर हे सुद्धा आहेत. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता ज्या उजवी साईडच्या गाड्या आहेत त्या दाखवतो. आधी तुम्हाला मी डावी साईडच्या दाखवल्या, आता या उजवी साईडच्या गाड्या निघल्यात पळण्यासाठी. अफाट गर्दी आजच्या मैदानात तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बऱ्याचशाच गाड्या जमल्यात. आपला तुम्ही बघू शकता आपले हे पण आहेत भुंगा सैराट, त्याच्यानंतर त्यांना DSPचा कुठला जोड आहे तो त्यांच्या विरुद्ध पळणार आहे. आणि राहिला उद्याच्या मैदानाचा, तर उद्याचा मैदान भव्य दिव्य होणार आहे. जसा आजचा मैदान इथे संपन्न होतं तसा उद्याचा पण खूप मोठा मैदान असणार आहे. तो मैदान पण आपल्याला उद्याला बघायला मिळेल. त्या मैदानामध्ये पण एक प्रेक्षणीय लढत म्हणजे सर्वांचा लाडका मथुर आणि त्याच्यासोबत आहे शेलगावकरांचा आरिब्या मैत्रीपूर्ण लढत होणार, ती सुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि आजच्या मैदानाचे काही अपडेट असतील ते तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मी 3 वाजता मैदानामध्ये पोहोचले. आता जसं मला नेटवर्क मिळेल मी तो तसे तसे व्हिडिओ तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओला लाईक करून चांगले चांगले कमेंट करा आणि चांगल्या चांगल्या मैदानासाठी शुभेच्छा. 25 जानेवारीचं मैदान आणि उद्या 26 जानेवारीचं मैदान. मुंबईला मैदानांचा पाऊस पडला आहे आणि त्याच प्रकारे गाडा मालकांची पण संख्या खूप प्रमाणात आहे. तर उद्या पण मैदान असंच होणार, आज पण होणार. चला भेटू आता थोडक्यातच.